नमस्कार, Sharvil Ani Baba या यूट्यूब फॅमिलीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर खूप अवधीनंतर हा नवीन एक व्हिडिओ आजचा येतोय आणि आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. अ, सर्वप्रथम देवदिवाळीच्या आपणाला हार्दिक शुभेच्छा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खास आहे. आपण आज चाललोय जाकादेवी अ, येथे आणि जाकादेवीची जी यात्रा आहे ते आपण एक्सप्लोर करणार आहोत. त्यामुळे खूप मजा आहे आणि खूप जणांना माहिती असेल की जाकादेवी अशी एक बाजारपेठ आहे. अर्थात अ, तिथे जाकादेवी आईचं मंदिर आहे आणि ती खूप साऱ्या पंचक्रोशींना संलग्न अशी ती एक बाजारपेठ आहे. त्यामुळे आज आपण अ, तिथे जातोय. खरं तर मी खूप वर्षाच्या नंतर जातोय, खूप वर्षांनी जातोय म्हणजे, त्यामुळं मजा येणार आहे एकंदरीत. आणि आत्ता अ, त्या यात्रेमध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहे, काय काय अ, नव्यानं काय काय दुकानं असतील किंवा काय काय त्या लहानपणीच्या ज्या काय मेमरीज आहे त्या एकंदरीत अं, त्या ठिकाणी अ, अ, परत एकदा त्या अ, बालपणीच्या आठवणीत परत एकदा जायला मिळणार आहे. त्यामुळे हम्म, चला तर मित्रांनो, फायनली आपण जाकादेवी बाजारपेठेत आलोय आणि आता आपण चाललोय टुवर्ड्स जाकादेवी मंदिर. ठीक आहे, तर आपण अ, सर्वात आधी दर्शन घेऊ. आणि हा माझा मित्र होता विनय, आपण आधी दर्शन घेऊया आणि नंतर मग आपण अ, मस्तपैकी जी यात्रा आहे अ, ती फिरूया, मजा करूया आणि शक्य तेवढं जेवढी अ, शक्य तेवढी जी मजा आहे ती दाखवण्याचा प्रयत्न असेल. हे भाई, तो आता चालू होतोय यात्रा. इथून अ, आपण आता एंट्री घेतली. हे जे स्टॉल्स आहेत, हे जे दुकान आहेत ते आपण नंतर पाहू. चला, हे मंदिर आहे, पाहू शकता श्री जाकादेवी मंदिर. आता आपण इथे प्रवेश करूया आणि आधी दर्शन घेऊ. चला, हे पहा, आपण गर्दी पाहू शकता. खरं तर आता कुठे दहा वाजलेत आणि यानंतर खऱ्या अर्थानं अं, इथे गर्दी सुरू होईल.
चला तर फायनली देवीचं दर्शन झाले आणि आपण आता यात्रेला प्रारंभ करूया. हे पहा, आपण आता पाहतोय जिकडे पाहावं तिकडे लाडूंची दुकान आहेत, अर्थात प्रसादी घ्यायची आपल्याला. आणि पाहूया, मी जवळपास दोन हजार पाच नंतर दोन हजार पंचवीस म्हणजे साधारण एक वीस वर्षाच्या नंतर या यात्रेला येतोय. आणि अजूनही आठवते त्यावेळी साधारण दहा रुपये मिळायचे यात्रेला आणि त्यामध्ये पाच रुपयाचा खाऊ आणि वरच्या पाच रुपयामध्ये खेळणी, म्हणजे त्याच्यामध्ये पण तो एक गम बॉल असायचा आणि त्याशिवाय अजून एक कॅमेरा मिळायचा. अ, त्याच्यामध्ये आम्ही ती ब्लॅक फिल्म टाकायची आणि मग त्याच्यामध्ये हिरो हिरोईन्स आम्हाला पाहायला मिळायचे. सो ती एक त्यावेळची गंमत होती. आणि आताची जी यात्रा आहे थोडीशी मॉडर्न आहे. हे पहा, इथे काय काय नवीन खूप खूप सारी दुकानं आहेत, स्वेटर्स आहेत, अ, परत इथे मला टॅटूची देखील या ठिकाणी मला दुकानं, अ, पाहायला मिळाली. अ, त्यामुळे येस, एकंदरीत, अ, खूप, अ, मजा येते आणि त्यावेळी देखील खूप, अ, मजा होती. बघा, अ, खूप गर्दी आहे आणि आता साधारण दहा सव्वा दहा होत आहेत आणि यानंतर ही जी काही गर्दी आहे ती वाढत जाईल. श्री पहारेकरी मंदिर
श्रीदेवी पहारेकरी मंदिर, हे बघा हे छोटं मंदिर आहे.
तिथेच करायचं.
आणि हे बघा इथे ॲडव्हर्टाइजमेंट देखील खूप मॉडर्न पद्धतीची केलेली आहे बघा. आणि हे बघा खूप सारी दुकानं आहेत. आणि खरं तर आपण आता यात्रेला आलोय, पण ही यात्रा लवकर आटोपतं घ्यावं लागणार आहे, कारण संध्याकाळी एक कार्यक्रम आहे. आमच्या कोकणात विडे भरणे हा एक पारंपरिक सोहळा असतो, त्यामुळे त्याची देखील तयारी करायची आहे. आणि हो, मजा येते. त्यावेळी आम्ही चवे देऊळ ते जाकादेवी हा जो काही प्रवास आहे साधारण नऊ किलोमीटर असेल आणि तो आम्ही चालत येत असू. सो त्यावेळीची ती जी मजा होती ना ती वेगळी होती. हे बघा इथे देखील परत एकदा त्या टाईपची एक ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला पाहायला मिळते. आणि हो, खूप सारी दुकानं आहेत, प्लास्टिकची काय काय भांडी आहेत, ते बघा, टॉयज आहेत आणि शर्वीसाठी देखील खेळणी काहीतरी घेऊन जावी लागतील. मजा येते एकंदरीत. येस, चला. आणि खरं तर खूप गर्दी आहे, त्यामुळं व्हिडिओ ॲक्च्युली जसं पाहिजे ना तसं बन पण प्रयत्न चालला आहे.
जा आधी ना.
बघा इथे देखील भाजीचं दुकान आहे. खरं तर ही जी बाजारपेठ आहे ना खूप मोठी बाजारपेठ आहे, म्हणजे वीस पंचवीस गावांसाठी साठीची ही बाजारपेठ आहे. त्याहून जास्त असतील गावं कदाचित. आणि दर बुधवारी इथे खूप मोठा बाजार भरतो, त्यामुळे हो मजा येते एकंदरीत. आणि हे बघा आता काही वेळाने ही जी गर्दी आहे ना ती वाढत जाणार आहे, खूप गर्दी वाढणार आहे. चला आपण आता पुढे पुढे फिरत जाऊया, आपल्याला अजून खूप काही खरेदी करायची आहे.
चला तर आधीमध्ये अडथळा येतोय खरं तर, कारण आधीमध्ये लाऊडस्पीकर चालू आहे आणि त्यामुळे ही जी काय दुकानं आहेत खेळण्यांची, खाऊंची, भाजींची, ती दाखवण्याचा प्रयत्न चाललाय.
हॅलो
ज्यांना मला प्रसाद घ्यायचे, हा परत इथे खाऊ आहे,
हॅलो, सर्व स्वयंसेवकांना देवस्थान कमिटीच्या वतीने एक सूचना आहे.
हा महत्वाचा सेक्शन आहे.
रस्त्यावरील पार्किंग व्यवस्था आणि यात्रेच्या मध्ये ज्या मोकळ्या मार्गिका सोडण्यात आलेल्या आहेत
बटर आणि
त्याची पाहणी करायची आहे. सर्व भाविकांना नम्र विनंती आहे, पुढच्या मोकळ्या मार्गिकेमध्ये आपले वाहन पार्क करण्यात यावं अशा सर्वांना सूचना करण्यात येत आहे.
सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं असं अशी विनंती करत आहे. तसेच देवदिवाळी उत्सवाला सुरुवात झालेली आहे. कालपासून देवीचा वर्धापन दिन सुरू झालेला आहे. आज देवदिवाळी दीपावलीचा उत्सव मोठ्या थाटामाटात आपल्या सहकार्याने सुरू आहे. काल दिनदर्शिका दोन हजार सव्वीसचे उद्घाटन झालेलं आहे आणि नवीन वर्षाचं कॅलेंडर विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला कॅलेंडर घ्यायचं आहे त्यांनी काउंटरवरती संपर्क साधायचा आहे. ज्यांना ज्यांना देणगी द्यायची आहे त्यांनी सुद्धा काउंटरवरती संपर्क साधायचा आहे. गादीवर आपले नवस पूर्ण करून घ्यायचे आहे. सर्व आलेल्या पाहुणे मंडळीचे, नातेवाईकांचे, आप्तेष्टांचे, सर्व भाविकांचे, व्यापारी वर्गाचे आणि शासकीय आणि प्रशासकीय वर्गाचे.
श्री जाकादेवी आई मंदिर उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्यासोबत आहे जाकादेवी मंदिराचे सर्व विश्वस्त. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या त्यांची संपूर्ण माहिती आणि या मंडळाच्या वतीनं जे काही स्तुत्य उपक्रम होतात त्याबद्दलची आपण माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपण हा, नमस्कार.
नक्की सर. नमस्कार, मी दिनेश वामन रेवा आहे, जाकादेवी देवस्थान मुंबईमध्ये मुंबई मंडळ अध्यक्ष आणि हे आमचे सर्वे सर्व जाकादेवी देवस्थानचे अध्यक्ष विष्णू माणिक गोताड.
बर बर नमस्कार. बर.
आणि ह्या सगळ्यांच्या कार्यक्रमाचा जो मूल हस्त असतो आणि ते मान्यवर म्हणतो आपण, सर्वे सर्व म्हणतो, सर्व सर्वांचा सर्वेसर्वा आमचे सल्लागार म्हणून मनोहर बाळू बाळू गोताड हे सुद्धा आज आपल्या इथे आहे.
हा बर बरोबर. नमस्कार. नमस्कार.
त्याचप्रमाणे मुंबई मंडळाचे सचिव दीपक महादेव गोताड हे सुद्धा उपस्थित आहेत.
नमस्कार.
त्याच्यानंतर मुंबई मंडळाचे सल्लागार सूर्यकांत गोताड ते सुद्धा तिकडे उपस्थित आहे.
नमस्कार.
त्याचबरोबर अनेक वर्षापर्यंत या सगळ्यांच्या एकत्र घेऊन कार्य करायची गरज असते आणि त्यांना पुढे नेण्यासाठी जे सातत्याने प्रयत्न करतायत असे आमचे माजी रघुनाथ गोताड सुद्धा आपल्या इथे उपस्थित आहे.
हम्म हम्म बर हम्म बरोबर बरोबर हम्म
सर, ह्या तीन दिवसाचा चार दिवसाचा जो कार्यक्रम आहे हा उत्साहाने आम्ही पार पडत असतो.
बरोबर
जशी भाविकांची जेवढी जेवढी गर्दी होती, आता बघा तुमच्यासमोर गर्दी कशी होईल.
बरोबर. नाही हो, मी पाहतोय.
ही गर्दी ही गर्दी फक्त ही आत्ताची गर्दी नाही, दहा पंधरा वर्षापूर्वी ही फक्त सहा वाजेपर्यंत गर्दी होती, पण आता काळ बदलला आणि सहाच्या नंतर नव्हे तर दहा वाजेपर्यंत ह्या यात्रेला भाविक येत असतात आणि ह्या देवीचं दर्शन घेत असतात.
हो. हम्म
श्रद्धेने येऊन ह्या जाकादेवी देवीची मनसोक्त आराधना करून त्यांच्या नवसाला पावणारी ही आमची जाकादेवी आहे.
बर करेक्ट.
आणि म्हणून ह्या पंचक्रोशीमध्ये आणि पंचक्रोशीच्या बाहेर सुद्धा ह्या जाकादेवी देवस्थानचं नाव गाजत आहे.
हम्म
असे ही सगळे चार दिवसाचा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या माध्यमातून काही मुंबई मंडळाचे उप जे उपक्रम आहे ते सुद्धा आहे.
बर
हे फक्त मुंबई मंडळ नाही, हे फक्त मुंबई म्हणून सहाय्यक असणारे मंडळ स्थापन केलेलं मंडळ आहे. पण आम्ही काम करताना आमची तीन मंडळ आहेत. एक जाकादेवी देवस्थान विश्वस्त कमिटी, कुलस्वामिनी सेवा मंडळ आणि जाकादेवी देवस्थान मुंबई मंडळ. या तिन्ही मंडळाच्या माध्यमातून कार्यपद्धती वेगवेगळ्या आहेत.
बर
इथले देवस्थान कमिटी काय करते तर इथल्या ग्राहकांना किंवा भाविकांना सगळ्यांना एकत्र घेऊन, गावकऱ्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन इथला जो तीन चार दिवसाचा कार्यक्रम आहे हा खूप मोठ्या उत्साहाने पार पाडण्यासाठी नियोजनबद्दल जे काम आहे तुम्हाला दिसतील सर की जे आपले पदाधिकारी ठेवलेले आहे प्रत्येक लाईनीला त्यांच्या गळ्यामध्ये एक देवस्थानचं कार्ड आहे, असं कोणी सुद्धा येऊन तिथं उभा राहू शकत नाही.
बर हम्म बरोबर. नाही हम्म बरोबर. हम्म नाही बरोबर. कारण मी सॉरी मी तुम्हाला थांबवतोय, कारण मी पाहतोय की मगापासून की इथे रोडवरती देखील अरेंजमेंट केले, परत आपण मोफत दरात इथे दोन दिनदर्शिका देखील आपण उपस्थित करून दिली. एकंदरीत हा सोहळा एक अतिशय एक चांगल्या पद्धतीने होते आणि तुम्ही म्हणालात प्रमाणे खरंच म्हणजे जी काही गावं या जाकादेवी बाजारपेठेला जी काय अटॅच आहे त्यांच्यासाठी ही एक श्रद्धास्थान आहे आणि म्हणून जाकादेवी ही नवसाला पावणारी देवी आहे असं म्हणायला काय हरकत नाही. त्याशिवाय सर मी पाहतो इथे नवसाची गादी म्हणून इथे एक प्लेस आहे, प्लस इथे त्या ठिकाणी मी पाहिलं सतीची सती आई देवी मंदिर, त्याबद्दल म्हणजे थोडक्यात काय सांगू शकाल का?
सर ह्याच्याबद्दल सर आपले अध्यक्ष आणि आमचे मनोहर गोताड आणि आमचे माजी अध्यक्ष रघुनाथ गोताड याच्यावरती तुम्हाला सविस्तर माहिती देते.
हम्म
पहिले अध्यक्षांच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया.
ओके.
हे सती मंदिर आहे. पहिले पूर्वीच्या आमच्या पिढ्यानपिढ्या चाललेल्या, म्हणजे त्यांनी लोकांनी आम्हाला
आवाज आवाज
हम्म बरोबर.
पुढच्या पिढीला जे काय आम्हाला मार्गदर्शन केलं त्या माहितीप्रमाणे पूर्वी सती लोक सती जात होते.
हा बरोबर.
त्या ते सती गेलेले एक स्त्री आहे, त्या त्यावेळेचं ते देवस्थान, त्याच्यामुळं आम्ही सती म्हणून नाव त्याला पडलं, प्रतीक आहे सती जाण्याचं
हा हा ओके, त्याचं प्रतीक आहे थोडक्यात. बर. हम्म
पारे
पूर्वीचं पूर्वकाळ
ओके,
पारे पारे
असे देवस्थान हे आहे.
पारे पारे.
ठीक आहे, thank you. आपण सर्वांनी माहिती दिली, खूप चांगली माहिती होती आणि thank you, धन्यवाद. तर मी तुम्हाला परत एकदा सांगतो, माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे Sharvil Ani Baba, आणि या चॅनलला तुम्ही एक चांगले इनपुट दिलात, चांगला एक बाईट दिलात, त्याबद्दल मी खरंच आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद, thank you. या ठिकाणी यात्रा झाली आणि आता आलोय ढवळे वडापाव. हा जाकादेवीतला अत्यंत फेमस असा वडापाव आहे. त्यामुळे आता इथे नाश्ता करायचा आणि मग जायचं घरी.